तर Rajendra Hagawane फरार असताना त्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या सर्व आरोपींना आता आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. वैष्णवी मृत्यू प्रकरणात आरोपी Rajendra Hagawane याला मदत करणाऱ्या 5 जणांविरोधात बावधन पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. यात कर्नाटकचे माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम पाटील याचा समावेश आहे. मावळमधील फार्म हाऊसचे मालक बंडू फाटक, साताऱ्यातील पुसेगाव इथले राहुल जाधव, अमोल जाधव, तळेगाव दाभाडे इथले मोहन भेगडे यांचाही यात समावेश आहे. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, अखेर जे 5 जण मदत करणारे होते त्यांनाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. काय या संपूर्ण प्रकरणातले आणखीन अपडेट्स?
आणि कर्नाटकच्या माणसाला ताब्यात घेतलंय म्हणजे त्या फरार असण्याच्या 7 दिवसामध्ये हे लोक कर्नाटकपर्यंत पण गेलेले असू शकतात आणि त्यांना ओळखणारे ज्या ज्या लोकांची नावं आली होती त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यांना अटक करून ह्या गुन्ह्यामध्ये त्यांचा कसा सहभाग होता हे दाखवलं जाईल. पण त्याच्याही आधी हे जे शवविच्छेदनाचे अहवाल आले, काय होतं की न्यायालयामध्ये बचावाचा एक भाग असतो, तो असतो फिट ऑफ अँगर, म्हणजे रागाच्या भरामध्ये केलेली कृती, आणि तो एक बचाव पक्षाचा सबळ बचाव असतो. आणि खास करून आत्महत्यास प्रवृत्त केलं हा जो गुन्हा आहे त्याच्यामध्ये एवढी कठोर शिक्षा नाहीये, कारण 7 वर्ष सश्रम कारावास जास्तीत जास्त. आणि त्याही मध्ये आत्महत्येला खरोखर प्रवृत्त केलं की नाही ह्याच्याबद्दल ह्यापूर्वी न्यायालयाने वेगवेगळे निवाडे दिलेत जे आरोपीच्या बाजूने जातात बऱ्याच वेळा. पण ह्या प्रकरणामध्ये प्रज्ञा काय दिसतंय, 6 दिवसापासून मारहाण होते आहे.
हो.
म्हणजे तिच्या शरीरावरच्या 30 पैकी 29 जखमा ह्या तिने काय आत्महत्या केली किंवा जे संशय आहे की तिला खून झाला त्याच्या आधीच आहेत. 6 दिवस आधीची एक जखम आहे, त्यानंतर 3 दिवस आधीची एक जखम आहे आणि शेवटी 24 तासाच्या आतमधल्या 17 जखम आहे. म्हणजे हा जो गुन्हा झालाय, जो काल न्यायालयामध्ये सांगितला गेला की हा रागाच्या भरात केलेली कृती ह्या प्रकारातला नाहीये, तर तिला सतत बेदम मारहाण करून मग तिला शेवटी आत्महत्यास प्रवृत्त केलं गेलं असं दिसतं आहे. बरं, तो गुन्हा घडल्यानंतर सुद्धा पुन्हा दुसऱ्या दिवशीचा जो सीसीटीव्ही व्हिडिओ आला त्याच्यामध्ये असं दिसतंय की त्याबद्दल आरोपीला अजिबात खेद किंवा खंत नाहीये आणि हे न्यायालयामध्ये येणार आहे सगळं, कारण शेवटी ज्यांनी गुन्हा केला त्याची मनोवृत्ती काय होते हे सांगण्यासाठी सरकारी पक्षाच्या वतीनं ह्या सगळ्या गोष्टी मांडल्या जातात. आणि काल शवविच्छेदनाचा जो अहवाल आलाय तो क्रौर्याची परिसीमा दाखवतो, काय पद्धतीनं वैष्णवीला मारहाण झाली सलग 6 दिवस. आता ह्या 6 दिवसामध्ये पोलीस तपासाचा पुढचा भाग ज्या या 5-6 जणांना अटक केलेली आहे तो हा पण असणार आहे की ह्या आरोपीने, जसं निलेश चव्हाणने ह्या सगळ्या प्रकरणामध्ये काय भूमिका बजावली, या सगळ्या 6 आरोपींनी त्यांना फरार होण्यासाठी काय भूमिका बजावली, पण त्या 6 दिवसामध्ये वैष्णवीने कुणाला फोन केले, त्यात एका मैत्रिणीचा फोनचा कॉल संदर्भ आलेला आहे, वैष्णवीने आपल्या आईवडिलांना काही सांगितलं का, ह्या सगळ्याचे तपशील पुढे 29 तारखेला उर्वरित 2 आरोपीची जेव्हा पीसी संपेल तेव्हा नव्याने तपशील येतील. आणि बघायचं हेच आहे ह्या प्रकरणामध्ये शेवटी खुनाचा गुन्हा दाखल होतो की नाही, कारण आता जसं काल विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असं म्हणाले की याच्यामध्ये मकोका लावा. मकोका लागू शकत नाही कारण ते काही संघटित गुन्हेगारीचं कृत्य नाहीये. पण ह्या प्रकरणामध्ये संघटितपणे तिला मारहाण झाली हे तर दिसतं आहे. आणि म्हणून एक महत्वाचा मुद्दा जो काल आणि आज दिसतोय ते म्हणजे रागाच्या भरात केलेली ही कृती नसून तिला सतत शारीरिक पीडा देऊन तिला आत्महत्यास प्रवृत्त केलेलं आहे असं दिसतं आहे. आणि त्यासाठी ह्या सगळ्या लोकांनी नंतर या गुन्हेगारांना फरार होताना मदत केली.
अगदी सगळ्यात महत्त्वाची पोलिसांची भूमिका सुद्धा असणार आहे राहुल, की पोलिसांनी या सगळ्यावरती संशय व्यक्त केलेला होता आणि जखमा दिसल्यानंतर त्यांनी हे सांगितलं होतं की ही आत्महत्या वाटत नाही. यामागची काय कारणं आहेत आणि त्या संदर्भातला पोलिसांचा जो काही जबाब असेल तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा असेल का? ही हत्या आहे अशा स्वरूपात पोलिसांना सुद्धा संशय आहे.
त्याच्यात दोन डॉक्टरांची मत जे त्यांनी नोंदवले ते फार महत्वाचं आहे. त्यांनी तीन महत्वाचे मुद्दे पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये म्हटले. एक, जेव्हा तिच्या गळ्याभोवतीचा जो व्रण दिसतोय तो फोटो आहे आपल्याकडे, आपण जर दाखवला तर त्या फोटोमध्ये असं दिसतं की गळ्याच्या या भागाला तो व्रण आहे.
हो.
त्यामुळं असं म्हटलंय की श्वसन नलिका दाबल्या गेल्यामुळे तिचा मृत्यू झाला, हे एक कारण. दुसरं कारण असं सांगितलं आहे की तिच्या रक्तवाहिन्या ज्या मेंदूला रक्तपुरवठा करतात त्या दबल्या गेल्यात आणि त्यामुळे मेंदूला रक्तपुरवठा झाला नाही, त्यामुळे ते एक मृत्यूचं कारण असावं. आणि तिसरा मुद्दा जिथे पोलिसांची भूमिका महत्वाची आहे, ससून रुग्णालयाच्या डॉक्टरांनी असं म्हटलंय की तिला मारहाण झाल्या हे तर आता स्पष्ट झालंच आहे, पण ती ज्या परिस्थितीमध्ये मारहाण झाली म्हणजे तिने खरोखर आत्महत्या केली की तिचा गळा आवळला याबद्दल सुस्पष्ट असं मत पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नाही. खरं म्हणजे वैद्यकीय दृष्ट्या असं करता येत असं तज्ञाचं मत आहे. हा थोडक्यात तिथे जाऊन वस्तुस्थितीजन्य पुरावा बघून पोलिसांनी हे ठरवायचं आहे की तिला मारहाण झाली, ती केवळ त्या मारहाणीनंतर आत्महत्या केली की आधीच तिचा गळा दाबला होता, आणि त्या दृष्टीने ह्या जखमा फार महत्वाच्या आहेत आणि पोलिसांचा तपास पण महत्वाचा आहे, ज्याचा आधार आहे ससूनच्या दोन डॉक्टरांनी दिलेला वैद्यकीय अहवाल शवविच्छेदनाचा.
नक्कीच राहुल, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आणि आता या सगळ्या पुराव्यांनिशी काय नेमकं कोर्टामध्ये दाखवलं जातं आणि कशा पद्धतीनं गुन्हे दाखल होतात हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण माहितीसाठी.